ichalkaranji येथील दत्तनगर येथे झालेल्या hatkangale लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार dhairyshil mane यांच्या प्रचारार्थ जाहीर कॉर्नर सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शिवसेना भाजपसह सर्व मान्यवर उपस्थित होते. जाहीर कॉर्नर सभेमध्ये शेट्टींवर चांगलीच टीका करण्यात आली. यावेळी विद्यमान आमदार हाळवणकरांनी या जाहीर सभेमध्ये आपले मनोगत व्यक्त केले.
2014ला लोकांच्या समोर आले आणि मोदींनी लोकांना वचन दिलं होतं की आपने उनको 60 साल दिया है, मेरे को 60 महीने दे दो, मैं लोगों की जिंदगी में परिवर्तन ला के दिखाऊंगा, असं वचन मोदींनी दिलं होतं. त्यांनी सांगितलं होतं ना मग खाऊंगा ना खाने दूंगा. पण ज्यांनी या देशाला 60 वर्ष लुटून भिंतीमध्ये, भिताडामध्ये, कॉटखाली, गादीखाली 56 राजकीय पक्ष एकत्रित आलेले आहेत. सगळे देशातले पक्ष आहेत, त्यांचं एकच म्हणणं आहे की मोदी हटाव. म्हणजे सत्ता आली की सत्तेचा वापर आपल्या कुटुंबासाठी करायचा.
त्याचबरोबर महादेवांना गौड यांनी या सभेमध्ये आपले हे विचार मांडले.
ज्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या सरकारनं ज्या शेतकऱ्यांचं नेतृत्व करतोय हो खासदार, त्या खासदारानं ज्यांच्या शेतकऱ्यांच्यावर लाठी हल्ला केला ज्या सरकारनं, त्यांच्या पंक्तीला जाऊन हा या ठिकाणचा खासदार बसलेला आहे. प्रत्येक वेळेला संधी साधू राजकारण करतोय. मी आपल्याला विनंती करेन की या ठिकाणचा जो माजी खासदार आहे, अशा खासदाराला त्यावेळेला आपण प्रत्येक वेळेला जो बदलतो अशा खासदाराला येत्या 23 तारखेला सुट्टी द्यायची.
जाहीर कॉर्नर सभेमध्ये dhairyshil mane उपस्थित राहिले नाहीत. चौकातील लहान सभेला उपस्थित राहायचे नाही काय, असा प्रश्न सामान्य जनतेला पडलेला होता. आपण पाहतात My Maharashtra, रोहित कांबळेसह मी बी सचिन.